नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 1 ते 30 संख्याचे घन पाहणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांचे SS Bhagyashri चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. 1चा घन 1, 2चा घन 8, 3चा घन 27, 4चा घन 64, 5चा घन 125, 6चा घन 216, 7चा घन 343, 8चा घन 512, 9चा घन 729, 10चा घन 1000, 11चा घन 1331, 12चा घन 1728, 13चा घन 2197, 14चा घन 2744, 15चा घन 3375, 16चा घन 4096, 17चा घन 4913, 18चा घन 5832, 19चा घन 6859, 20चा घन 8000, 21चा घन 9261, 22चा घन 10648, 23चा घन 12167, 24चा घन 13824, 25चा घन 15625, 26चा घन 17576, 27चा घन 19683, 28चा घन 21952, 29चा घन 24389, 30चा घन 27000.
31चा घन किती आहे तो कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.